चालले खाली विहिरीकड, कारण दोन तीन महिने झाले विहिरीकडे गेलेच नव्हते, म्हणून आज चला जाऊ. तर ते विहिरीचं पण काम बंद होतं ना, पाऊस आल्यामुळं काम पण करता येईना आणि खडी वाळू संपली होती, त्याच्यामुळं कामच बंद होतं. तर आज आणायला चालू आहे. तर लगे आबाळ पण आले, कारण पहिलीच ट्रीप आणली वाटतं. तर खाली हाताला चवळ घेऊन चालले बघा, हे बघा मी, कारण चवळ हाताला ना खराब होत नाही जास्त. तर त्या काही पळते, कारण ट्रॅक्टर आले खाली. तर चालेल, तुम्हाला दाखवते विहीर म्हणजे कशी अवस्था झाली, कारण मी पण नाही पाहिली, तुम्हाला दाखवते आता गेल्यावर मी. तेव्हा काही नदीत उतरले, कारण उतरायलाच येत नाही, बळच उडी मारले ते वाहून गेले, ते जास्तच खोल वाटायला लागले तिथं. बघा हे असं आहे. पाणी नाही आता, पाणी कमी झाले, कारण मीच आले लई दिवस झाले, त्याच्यामुळे पाणी विहिरीला आहे का नाही ते पण मला माहीत नाही, पण आपण बघू आता आहे का कसं. तर चला चाललो, कारण पहिलं कडं टाकल्यापासून आलेच नाही, कडं टाकल्यापासून पाऊस पण लई होता, आलेच नाही मी आता. तर बघा ते पण आहे तिथं, कारण ते ट्रॅक्टर आलेले आहे ना खडी घेऊन, तर ते घेत होते हो काही. तर बघा विहिरी बघायला जुगतीच राहिले नाही, कारण पाऊस असल्यामुळे सगळं ढासळलं आहे. हे फक्त अलीकडंच जरा चांगलं राहिले, तर पलीकडं आता कसं झाले, सगळी मातीच पडली, तर दिसतच नाही म्हणजे कडं आहे का नाही म्हणून, अख्खं पाण्यातच गेलं आहे. थांबा मी तुम्हाला दाखवते चांगलं. जी ढासळी तर खालीच आले एकदम वाहून. बघा पाणी पण आले, म्हणजे बघच भरली पाऊस असल्यामुळं, कारण आणि काळी माती त्याच्यामुळं तर सगळे बका बकाच म्हणजे एवढंच राहिलं होतं टाकायचं कडं, पण अर्धच टाकलं, लगेच पाऊस सुरू झाला आहे. तर हे बघा असलं झाले ढासळून, सगळंच बुजले, म्हणजे कडं दिसत नाही त्या साईडचं कसं कडं आहे म्हणून पण कळा नाही. आणि काय तरी बघा म्हणजे एवढी अवस्था बेकार झाली ह्या विहिरीची की विचारूच नका कसं होईन काय माहिती आता ह्याचं, कारण पाऊस पण येतोय आणि पाणी पण भरपूर आले. आणि इथून आता कसं हे करा, उभं राहायला पण जागा नाही. आता ही माती तरी कशी काढावं लागन, कारण बाहेर पण काढून आणता येणार नाही ना, आणि आत जर टाकले तर विहीर बुजत चलत ही. तर इथून पुढं कडं पण राहिले बघा, कारण मीच आले नव्हते. तरी बघा एवढी अवस्था बेकार झाली विहिरीची. तर बघा ही कशी वाटली नेमकं हे नक्की सांगा, किती म्हणजे. तर हे एवढं हे किती मोठं एकदम पटांगणात झालं, कारण भरपूर वाटायला लागले ना, तर वेगळंच वाटायला लागलं इथं हे, कारण पाणी पण आले, पण काय पाण्याला एकदम हे झाले, बुजून गेली, कारण वरी बांधायला जागा नाही राहिली ना, सर कडं टाकायला पण याय नाही, उभा पण राहता येत नाही ना, त्याच्यामुळं काय करावं हेच कळा नाही. तरी पण खडी आणली आज, म्हणजे मोठी खडी पण छोटी खडी पण, आणि आता सिमेंट आणायचे म्हणजे बांधून तर काढावं लागेल, कारण पाऊस होता त्याच्यामुळं ट्रॅक्टर पण येत नव्हतं. तर आज थोडा कमी झालेला आहे म्हणून आणले. तर बघू आता इत काय होतं इथं इथून पुढं नेमकं.
तरी बघ नाही आहे बंधाऱ्याला. पाऊस होता तेव्हाच ते पडला, तेव्हाच ती विहीर बुजलेली. आता काही पाणी पण नाही, कोरडं पडलाय बंधारा एकदम, कारण आलीच नव्हती त्याच्यामुळे मला पण माहीत नाही पाणी होतं का नव्हतं हे सुद्धा माहीत नाही. पण वरी जायचं आणि इकडं विहिरीकडे यायचं थोडं अवघडच आहे, कारण उतरता पण येत नाही ना, बंधारा उंच असल्यामुळे इकडून हे भीतून जर उतरायला गेलं तर खाली सटकते माणूस, घसरून खाली पडायची भीती वाटते. आले आले, चला आता वरी घालायचीत नाही इथून तर घसरते. आयचं नसलं झालं इकडं भी वाटते मरणाचं. किती गवत वाढ आहे एकदम. ह्या भीतीवर बघा, भीत टाकली तेव्हा एकदम काळं झार होतं. आता बघा हे कसलं झाले आयचं दिसत पण नाही, एवढं गवत झाले की तरी बघा ते सरपण ठेवले, ते सरपण पण दिसणार इतकं म्हणजे गवत झाले. हे बरं भीतीवर आलं. हां तरी बघा इथून इकडं दिसते बघा ही विहीर आहे, ते पांढऱ्या ड्रामापाशी, कारण बंदिरात असतं मग म्हणून दाखवलेली पहिले. इथं लय खायला झालं तर कारण म्हशीलाच घेऊन यावं लागेल. गार चारा एकदम हिरवं झालं. ते सरपणामुळे काय माहिती इकडं येता येते का नाही, कारण ही भिंत आहे त्याच्यामुळं जास्त येता बी येत नाही ना. आयचण पण जास्त झाले.